मराठा समाजाच्या आंदोलनाला जातीयवादी म्हणून हिनवणाऱ्यांसाठी. अरे हो, एवढा का पेटलायस तू? कालपर्यंत तुमच्यासोबत संयुक्त महाराष्ट्रासाठी, कोयनेच्या पाण्यासाठी, बेळगावच्या मराठी माणसांसाठी आणि मिरजेत हिंदूंसाठी हा मराठा खांद्याला खांदा लावून लढला. तेव्हा त्याला तुम्ही कधी जात नाही विचारली, कधी तुम्हाला विचारावी सुद्धा वाटली नाही. मग आज हाच मराठा स्वतःच्या न्याय्य हक्कांसाठी जर सनदशीर मार्गानं रस्त्यावर उतरत असेल तर तुमच्या पोटात दुखायचं कारण काय? मराठा एक होऊ शकत नाही हेच आम्ही लहानपणापासून ऐकलं. मराठ्यानं फक्त लढायचं आणि तेही दुस मराठा समाजाच्या आंदोलनाला जातीयवादी म्हणून हिनवणाऱ्यांसाठी. अरे हो, एवढा का पेटलायस तू? कालपर्यंत तुमच्यासोबत संयुक्त महाराष्ट्रासाठी, कोयनेच्या पाण्यासाठी, बेळगावच्या मराठी माणसांसाठी आणि मिरजेत हिंदूंसाठी हा मराठा खांद्याला खांदा लावून लढला. तेव्हा त्याला तुम्ही कधी जात नाही विचारली, कधी तुम्हाला विचारावी सुद्धा वाटली नाही. मग आज हाच मराठा स्वतःच्या न्याय्य हक्कांसाठी जर सनदशीर मार्गानं रस्त्यावर उतरत असेल तर तुमच्या पोटात दुखायचं कारण काय? मराठा एक होऊ शकत नाही हेच आम्ही लहानपणापासून ऐकलं. मराठ्यानं फक्त लढायचं आणि तेही दुसऱ्यांसाठी अशी आमची मानसिकता झाली होती. आम्ही मराठ्यांनी एकत्र यायची गरज आधीच होती, पण आम्हाला हे समजायला एका निष्पाप जीवाचा बळी जावा लागला आणि त्याचा जाब विचारण्यासाठी जर आम्ही कायदेशीर मार्ग निवडत असू तर आम्ही जातीयवादी. मित्रा.